आदरणीय विजय सिंह मोहिते पाटील साहेबांच्या वतीनं कुटुंबियाच्या वतीनं व सरनाईक कुटुंबियांच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत व आभार व्यक्त करतो त्या ठिकाणी आपल्या विनंतीस मान घेऊन उपस्थित असलेले आपल्या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब आदरणीय काकी छत्रपती आदरणीय शाहू महाराज साहेब आदरणीय जयंत पाटील साहेब आदरणीय पृथ्वीराज बाबा साहेब इथं उपस्थित असलेले युवराज संभाजीराजे युवराज मालुजीराजे उपस्थित माझे मित्र विश्वजित साहेब आवर्जून उपस्थित राहिलेले माजी खासदार माझे मित्र शिवकुमार उदासीजी माजी मंत्री माणिकराव महादेवरावजी जानकर साहेब सर्व सन्माननीय आमदार सन्माननीय खासदार माजी आमदार माफ करा मी वेळोवेळी सर्वांची नावे घेत नाही या ठिकाणी उपस्थित असलेले मंत्री दत्ता मामा साहेब आदरणीय संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब उपस्थित सर्वच मान्यवर आपण सर्वजण उपस्थित राहिला वडीलधारी मंडळी उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनपूर्वक स्वागत करतो आभार व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी आवर्जून एका गुलिष्ट गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की आदरणीय साहेब आणि छत्रपती शाहू महाराज साहेब किंबहुना अनेक काही मंडळी असतील पण प्रामुख्याने हे दोघं जण असे आहेत की ज्यांनी दादांचं लग्न उपस्थित राहिले माझ्या लग्नाला उपस्थित राहिले आणि माझ्या मुलाच्या आणि दादांच्या नातवाला देखील उपस्थित राहिले आणि माझी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे की त्यांनी माझ्या नातवाच्या लग्नाला देखील उपस्थित राहावं आपण फार मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलाच वेळात की घेत नाही खूप खूप आपले आभार आपले आशीर्वाद आपलं प्रेम असंच यानुद्ध आम्ही प्रत्येकावरती आमच्या सर्वांवरती राहू एवढी विनंती करतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो धन्यवाद